दरम्यान कराची बंदरावर सुद्धा भारतानं हवाई हल्ला केला. इस्लामाबाद, लाहोर नंतर कराचीवर हल्ला करण्यात आलेला आहे. पाकिस्तानचे आता पाहायला मिळत आहेत. आता संघर्ष वाढलेला पाहायला मिळतोय. आता बात निकली है तो अभी दूर तक जाएगी असं म्हणत आता भारतानं पाकिस्तानला धडा शिकवायला सुरुवात केलेली आहे. पाकिस्तान आता घाबरलेला आहे, बिथरलेला पाहायला मिळतोय आणि पाकिस्तानने काही जागांवर आता फायरिंगही थांबवल्याचं पाहायला मिळतं. आता पाकिस्तानकडे शस्त्र साठा संपलेला आहे, त्यामुळे आता पाकिस्तानचे धाबे दणाणलेले पाहायला मिळत आहेत. कराची बंदरावर भारतानं हवाई हल्ला केलाय. त्याचबरोबर पाकिस्तान आता पुरता बिथरलेला पाहायला मिळतोय. सुरक्षा सुरक्षेमध्ये वाढ करण्यात आली आहे. पोलिसांकडून वाहनांची कसून चौकशी केली जाते. तर कराची बंदरावर सुद्धा भारतानं हवाई हल्ला केला. इस्लामाबाद, लाहोर नंतर कराचीवर हल्ला करण्यात आलाय. पाकिस्तानचे धाबे दणाणलेत, कारण सध्या आपण पाहतोय भारत आता पेटलेला आहे. भारतानं आता शस्त्र हातात घेतलेली आहे पाकिस्तान विरोधात. आता भारतानं शस्त्र हातात घेतलेली पाहायला मिळत आहे. तर आपल्यासोबत निवृत्त लष्कर अधिकारी सतीश ढगेजी जोडले गेलेले आहेत. तर ढगेजी, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
पोहोचतोय पोहोचतोय.
जी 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 आपण पाहतोय सध्या पाकिस्तानच्या कुरघोड्या सुरू आहेत, मात्र याच पाकिस्तानच्या कुरघोड्यांना भारतानं सुद्धा चोख प्रतिउत्तर दिलेलं आहे. आता सध्या प्रत्येक राज्यात, प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक शहरामध्ये नाकाबंदी वाढवली आहे. सुरक्षेच्या कारणास्तव खबरदारी घेण्यात येते. कराची बंदरावर भारतानं हवाई हल्ले केलेत, या संदर्भातला आपलं विश्लेषण.
नक्कीच. मुळात पहिल्यापासून भारतानं जे आहे स्पष्ट भूमिका ठेवली होती की रेसिप्रोकल ऍक्शन, तुम्ही जशा प्रकारची ऍक्शन कराल आम्ही तसाच त्या ठिकाणी रिस्पॉन्ड करू.
जी.
पाकिस्तानने जे आहे परवा म्हणजे कालच्या रात्री, आधीच्या रात्री जे आहे पंधरा मिलिटरी इन्स्टॉलेशनवर हल्ला केला, म्हणून आपण त्यांची लाहोर सेक्टर मधली जी एअर डिफेन्स सिस्टम होती ती उद्ध्वस्त केली. आणि कालच्या रात्री तर पाकिस्ताननं अशा प्रकारची आगळीक केली की लेह लद्दाख पासून, काश्मीर व्हॅली पासून, जम्मू पासून, पंजाब असो, राजस्थान असो, गुजरातच्या कच्छ पर्यंत प्रचंड प्रमाणामध्ये ड्रोनचे हल्ले केले, प्रचंड प्रमाणामध्ये एरियल स्ट्राईक करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला. आपली एरियल किंवा एअर डिफेन्स सिस्टम जी होती, S four hundred Triumph defence system जी आहे ती चांगल्या रीतीने सक्षम होती, त्यानं जे आपलं काम चोख बजावलं, म्हणून या प्रकारचे हल्ले एक प्रकारे जे आहे आपण निष्प्रभ करण्यामध्ये यशस्वी ठरलो. पण मानवी वस्तींवर, ज्या ठिकाणी नागरी वस्ती, ज्या ठिकाणी पॉप्युलेशनची डेन्सिटी जास्त आहे, अशा ठिकाणी हल्ला करण्याचा पाकिस्तानचा हा जो प्रयत्न होता तो खरोखरच निंदनीय होता. आणि माझ्या मते that was the red line जी पाकिस्ताननं क्रॉस केली.
जी
आणि मग ही रेड लाईन क्रॉस केल्यानंतर कालच्या रात्री मागच्या काही तासांमध्ये ज्या प्रकारचा भयानक विनाश पाकिस्तानला पाहावा लागला तो आपण पाहतोय. पाकिस्तानच्या सर्वच भागामध्ये आपण जबरदस्त हल्ले त्या ठिकाणी चढवलेले आहेत.
जी.
आणि हे फक्त एरियल स्ट्राईकच नाही, कालच्या रात्री ज्या प्रकारे क्रॉस बॉर्डर फायरिंग पाकिस्तान त्या ठिकाणी करतोय त्याला सुद्धा जशास तसं उत्तर आपल्या आर्मीनं दिलेलं आहे. आणि आपली नेव्ही सुद्धा जी आहे अरेबियन सी मध्ये काही मागे राहिलेली नाही.
जी
कराची बंदर जे पाकिस्तानचं अत्यंत महत्वाचं असं नर्व सेंटर मानलं जातं, एक महत्वाचं कमर्शियल सेंटर मानलं जातं, पाकिस्तानची आर्थिक राजधानी म्हणजे कराची मानली जाते, त्या कराची बंदरावर सुद्धा जे आहे आपण हल्ला केलेला आहे. एक प्रकारे त्या ठिकाणी स्फोट झालेले आहेत, ब्लास्ट त्या ठिकाणी झालेले आहेत.
जी
म्हणजे आर्मी, नेव्ही, एअरफोर्स हे एकत्रितपणे जे आहेत पूर्णतः पाकिस्तानवर तुटून पडलेले आणि काहीच तासामध्ये पाकिस्तानचा किती मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं हे सगळ्या जगाला त्या ठिकाणी दिसतंय.
जी
दुसऱ्या बाजूला यानंतर जो आहे पाकिस्तान सुद्धा रिटॅलिएट करण्याचा प्रयत्न करेल. येस, पाकिस्तानचं कंबरडं आपण मोडलं, पण पाकिस्तानही रिटॅलिएट करण्याचा प्रयत्न करेल. त्या अनुषंगाने सगळ्या शहरांमध्ये ही सुरक्षा व्यवस्था जो अलर्ट तुम्ही दाखवला तो आणखी मजबूत करण्यात आलेला आहे. मुख्यतः आपल्या महाराष्ट्रामधली मुंबई सारखी जी सिटी आहे, जी भारताची आर्थिक राजधानी आहे, सागरी मार्गातून सुद्धा तिथे सुरक्षेशी संबंधित प्रश्न निर्माण होऊ शकतो.
जी
त्या सगळ्या अनुषंगानं हे सेक्युरिटी अलर्ट आणि ही तयारी आपल्याला लक्षात घ्यावी लागेल.
जी जी ढगेजी, आपण सध्या तरी पाहायला गेलं जेव्हा ऑपरेशन सिंदूर राबवण्यात आलं तेव्हा भारतानं जी युद्धाची युद्धाचे नियम असतात ते काटेकोरपणे पाळलेले होते. फक्त जे दहशतवादी विरोधी कारवाया तिथं दहशतवाद विरोधी कारवाया तिथं सुरू असतात, त्याचबरोबर जिथून दहशतवादी बनवले जातात तिथली तळ फक्त भारतानं लक्ष्य केली होती. मात्र मात्र पाहायला गेलं तर पाकिस्ताननं नागरी वस्त्यांवर हल्ले केले. या संदर्भातलं आपलं विश्लेषण.
नक्कीच भारत जो आहे एक रिस्पॉन्सिबल पॉवर आहे आणि ज्या प्रकारे बावीस एप्रिलला पहलगाम हल्ला झाला, सुरुवात कोणी केली? पाकिस्तानने केलेली आहे.
जी
त्याच्या रिप्लायमध्ये आपण जे आहे सुरुवातीला नॉन कायनेटिक ऍक्शन म्हणजे नॉन मिलिटरी ऍक्शन त्या ठिकाणी सुरुवात केली. ज्यावेळेस आपण मिलिटरी ऍक्शन घेतली त्यावेळेस सुद्धा अत्यंत पिन पॉइंटेड आपल्या सगळ्या माहितीच्या आधारावरच, इंटेलिजन्स इनपुटच्या आधारावरच आपण हे नाईन जे नऊ वेगवेगळ्या प्रकारचे जे टेररिस्ट हायडआउट्स होते त्याला आपण कंट्रोल करण्याचा किंवा त्याला आपण अटॅक करण्याचा प्रयत्न केला. पण यामध्ये विशेष काळजी घेतली की कुठलंही कोलॅटरल डॅमेज होऊ नये, सामान्य लोकांचं त्या ठिकाणी नुकसान होऊ नये.
जी
एका बाजूला ही काळजी आपण पूर्णतः घेतली आणि फक्त त्याच अनुषंगाने आपण ऍक्शन केली. तर दुसऱ्या बाजूला जर आपण कन्सिडर केलं तर पाकिस्ताननं मागच्या दोन दिवसामध्ये आपल्याला स्पष्टपणे दिसतंय की नागरी वस्त्यांना त्या ठिकाणी टार्गेट करण्याचा प्रयत्न करतोय, ज्या ठिकाणी जास्तीत जास्त पॉप्युलेशन डेन्सिटी आहे त्यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न करतोय. म्हणून पाकिस्तान जो आहे आंतरराष्ट्रीय नियमांची त्याला काहीच चाड नाहीये आणि पाकिस्तान जो आहे तो घाबरलेला आहे. पाकिस्तान जो आहे भारताच्या लष्करासमोर उभा राहू शकत नाही त्यालाही त्या ठिकाणी माहित आहे आणि म्हणूनच अशा प्रकारचे जे आहेत खऱ्या अर्थानं भ्याड हल्ले पाकिस्तान करतोय असं जर आपण म्हटलं ते चुकीचं ठरू नये. मी भ्याड हल्ले हा शब्द यासाठी वापरतोय की लष्कराचा लष्कराशी सामना झाला आणि त्यामध्ये जे आहे कुणाचं नुकसान झालं तर आपण समजू शकतो, कारण हा लढा आहे.
जी
पण तुम्ही जे आहे जे निहत्ते निशस्त्र अशा प्रकारचे सामान्य नागरिक आहेत त्या बॉर्डर विलेजेस मधल्या सामान्य नागरिकांवर हल्ला करत असाल, पूंछ मधल्या गुरुद्वारावर प्रार्थना करणारे शीख बांधव जे आहेत त्यांच्यावर हल्ला करत असाल, तर हा कुठला आंतरराष्ट्रीय नियम, ही कुठली मानवता आणि हा कुठला धर्मासाठीचा लढा?
जी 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 पाहायला गेलं तर ढगेजी, आपण पाहतोय सध्या भारत आणि पाकिस्तान पाकिस्तानातला तणाव हा वाढताना दिसतो आणि वारंवार पाकिस्तान आतापर्यंत खोटं बोलत आलेला आहे की आम्ही दहशतवादाला पोसत नाहीये, मात्र वारंवार हाच खोटारडेपणा त्यांचा उघड होताना दिसलेला आहे. या संदर्भातलं आपलं विश्लेषण.
आणखीन कुठलं दहशतवादाला पोचणं त्यांना पाहिजे? एवढं सगळं तर जे आहे प्रूफ त्या ठिकाणी आहेच आहे. पण आता कालचंच उदाहरण त्या ठिकाणी आपण घेऊ की ज्यावेळेस आपण नऊ टेररिस्ट हायडआउट्सवर हल्ला केला आणि त्यामध्ये जे जे ऍक्टिव्ह टेररिस्ट आहेत त्यांना आपण मारलं, तर पाकिस्ताननं त्याच्यानंतर कांगावा काय केला? पाकिस्ताननं सांगितलं की हो, भारताचे हल्ले झाले पण आमच्या निष्पाप सिव्हिलियन्सचा त्या ठिकाणी बळी गेला, आमचे जे आहेत सामान्य नागरिक मारले गेले. बरं, जर सामान्य नागरिक मारले गेले असतील तर या सो कॉल्ड सामान्य नागरिकांच्या साठी तुम्ही पाकिस्तानच्या ध्वजामध्ये त्यांना जे आहे गुंडाळून एक प्रकारे त्यांचा दफनविधी करणं हे तुम्ही प्रत्येक सामान्य नागरिकासाठी करता का? प्रत्येक सामान्य नागरिकाच्या दफनविधीसाठी तुमचे इन्स्पेक्टर जनरल लेवलचे जे पोलीस अधिकारी आहेत ते त्या ठिकाणी असतात का? सामान्य नागरिकाच्या अंत्यविधीसाठी तुमचे लष्कराचे सिनियर ऑफिसर्स त्या ठिकाणी प्रेझेंट असतात का? सामान्य नागरिकाच्या अंत्यविधीसाठी त्या ठिकाणी वेगवेगळ्या इस्लामिक दहशतवादी संघटनांचे जे म्होरके आहेत ते त्या ठिकाणी असतात का? हे सगळे पिक्चर्स, ही सगळी चित्र, हे सगळ्या लाईव्ह फीड जे आहेत सगळ्या जगासमोर त्या ठिकाणी गेलेले आहेत. आणि यावरून स्पष्टपणे होतं की अगोदरपासून जे आहे तुम्ही दहशतवादाला पाठिंबा देतायच देताय, पण ही चित्र जी आहेत ती बोलकी आहेत आणि हीच चित्र जगासमोर गेलेली आहेत.
जी
कालच्या पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा प्रूफ सहित या चित्रांसहित आपल्या मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्सनं ब्रीफिंग मध्ये सांगितलं की हे सिव्हिलियनशी संबंधित, सो कॉल्ड सिव्हिलियनशी संबंधित अशा गोष्टी त्या ठिकाणी जर होत असतील तर हे स्पष्टपणे दिसतं की दहशतवादाला इतकं झाल्यानंतर सुद्धा किती मोठ्या प्रमाणावर पाठिंबा हा पाकिस्तान देतोय. आणि माझ्या मते खऱ्या अर्थानं ते त्यांच्यासाठी सिव्हिलियन नाहीच आहे.
जी
पाकिस्तानच्या लष्करानं आतापर्यंत जो भारताविरुद्ध लढा पुकारला तर तीन युद्धांमध्ये जे आहे त्यांची सपशेल हार झाली आणि म्हणूनच त्यांनी दहशतवादाचा मार्ग त्या ठिकाणी अवलंबला.
जी जी
त्यांचे दहशतवादी हेच खरे त्यांचे सोल्जर्स आहेत आणि हेच सो कॉल्ड दहशतवादी मारल्या गेल्यामुळे, त्यांचे सोल्जर्स मारल्या गेल्यामुळे अशीही मागणी त्या ठिकाणी होते यांच्यातर्फे की त्यांना जो आहे शहीदाचा दर्जा द्यावा.
जी
यावरून स्पष्ट होतं की पाकिस्तान दहशतवादाला सपोर्ट करत आलेला आहे आणि आता सुद्धा करतोय.
जी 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 नगीजी, माझा शेवटचा तुम्हाला प्रश्न एक आहे की जेव्हा तुम्ही बोलल्याप्रमाणे पाकड्यांकडून जेव्हा पत्रकार परिषद घेण्यात आली तेव्हा त्यांनी म्हटलं की आमचे निष्पाप जीव निष्पाप बळी गेलेले आहेत, जेव्हा पर्यटकांवर हल्ला करण्यात आला ते निष्पाप नव्हते का त्यांच्यासाठी? हा सवाल उपस्थित होताना दिसतोय, कारण पाकड्यांकडून सातत्यानं हाच कांगावा करण्यात येतोय.
बावीस एप्रिलला जो हल्ला झाला तो खरोखरच निशस्त्र जे होते, ज्यांच्या हातामध्ये काहीही नव्हतं, जे टुरिझमसाठी त्या ठिकाणी आले होते त्यांच्यावर त्या ठिकाणी हल्ला केला होता. एवढंच नाही, हा हल्ला झाल्यानंतर ज्या प्रकारची कायनेटिक ऍक्शन आपण करतोय आणि एक प्रकारचा लढा, एक प्रकारची युद्ध सदृश परिस्थिती निर्माण झाली होती, त्यामध्ये सुद्धा जे आहे मागच्या दोन आठवड्यामध्ये पाकिस्तान क्रॉस बॉर्डर फायरिंगच्या माध्यमातून बॉर्डर विलेजेस मधल्या निष्पाप नागरिकांना त्या ठिकाणी टार्गेट करतोय. एवढंच नाही, आपण हल्ला केल्यानंतर ज्या प्रकारचे हल्ले केले त्यामध्ये भारतातल्या सोळा निष्पाप नागरिकांचा त्या ठिकाणी जीव गेला, ज्यामध्ये गुरुद्वारामध्ये प्रार्थना करणारे ग्रंथी त्याचबरोबर शीख बांधव सुद्धा होते. मग हे खऱ्या अर्थाने जे आहेत भारताच्या निष्पाप लोकांचा या ठिकाणी बळी गेलेला आहे, हे खरे निष्पाप आहेत. ते कसले निष्पाप ज्यांच्या हातामध्ये बंदुका आहेत, जे त्या ठिकाणी टेररिझमची ट्रेनिंग घेत आहेत, असे लपून बसलेले या टेररिस्ट हायडआउट मधले जे दहशतवादी होते त्या दहशतवाद्यांना आम्ही टिपण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे.
जी
पण पाकिस्तान हे समजणार नाही, समजलं तरी जो आहे तो त्या प्रकारे सांगणार नाही, कारण पाकिस्तानचा कांगावा हा मुळातच दहशतवादाला सपोर्ट करण्याचा मागच्या कित्येक दशकांपासून आलेला राहिलेला आहे आणि म्हणूनच अशी भूमिका घेताना तो स्पष्टपणे आपल्याला दिसतोय.
जी जी धन्यवाद ढगेजी, तुम्ही केलेल्या या विश्लेषणासंदर्भात.